नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यात असलेल्या चाटोरी या गावातील मातंग स्मशानभूमीवर अतिक्रमण झाले आहे. स्मशानभूमीची नोंद सातबारावर असताना देखील त्यावरील अतिक्रमण हटवले जात नाही. मातंग समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लाल सेनेने मानवी हक्क दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेत जिल्हा प्रशासनानं या संदर्भात कार्यवाहीचे आदेश दिले होते. अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी तहसीलदार पालम यांना या संदर्भात आदेशित केले. त्यानुसार तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे, मंडलाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांनी मंगळवारी दुपारी चाटोरी येथे जाऊन झालेल्या अतिक्रमणांची पाहणी केली. तातडीने सुरू झालेल्या कार्यवाहीमुळे स्मशानभूमी मुक्तीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. यावेळी लाल सेनेचे कॉम्रेड गणपत भिसे, अशोक उबाळे, किशोर कांबळे, अजित शिंदे, पिंटू घोडके, गणेश गायकवाड, सुभाष गायकवाड आदींची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.